नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. पाठीमाग आपला एक व्हिडिओ होता की आपला कुलधर्म कुलाचार काय, आपले कुलदैवत काय, याच्यावर लोकांच्या उत्स्फूर्त अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आल्या. बऱ्याच जणांचे फोन येत आहेत, आपण त्यांना उत्तरे देतो. तर त्यानुसार आज आपले विषय जो आहे तर तो आहे की शहाण्णव कुळातील वेगळ्या प्रकारची जी आडनाव आहेत त्याच्यामध्ये उपकुळं कुठले मोडत आहेत याचा या ठिकाणी आपल्याला आढावा घ्यायचा आहे. तत्पूर्वी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर त्याच्यानुसार आपल्या सर्वांना जे आपले सबस्क्राईब आहेत, आपले जे व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्यासाठी खुशखबर या ठिकाणी आहे की आपला शहाण्णव कुळाचा इतिहास नावाचं पुस्तक आत्ताच माझ्या हाती पडलेलं आहे, आलेलं आहे, पब्लिश झालेलं आहे. आपलं पुस्तक जे आहे तर ते आता समोर आलेलं आहे. तर त्याच्यानुसार याच्यामध्ये आज आपण एका एका कुळाचा या ठिकाणी आपण अभ्यास करायचा. त्याच्यामध्ये आज जे आपण कुळ निवडलेलं आहे तर ते मुद्दामहून भोसले कुळाचा आपण इथं आढावा घेणार आहोत. तर त्या भोसले कुळामध्ये <clears throat> ज्यावेळेस आपल्याला माहीत आहे की छत्रपतींचं कुळ, त्यामुळे मुद्दाम पहिल्यांदा भोसले कुळ घेतले. शहाण्णव कुळाचा आपण टप्प्याटप्प्याने आढावा घेणारच आहोत. तर त्याच्यानुसार <clears throat> उदयपूरचे सिसोदे आणि दक्षिणेचे भोसले एकच आहेत. म्हणजे तिथलं जो सिसोदे वंशी आहे, भोसले कुळाला एकच म्हटलं जातं. म्हणजे कारण का की यांचं जे मूळ आहे तर ते सूर्यवंशी कुळ ज्याला आपण म्हणता येईल तिथून यांची निर्मिती झाली. आणि ज्यावेळेस आपण महाराष्ट्राचा आढावा घेतो तर त्याच्यामध्ये हे राणा भोसाजी हा उदयपूरच्या गादीवर असणारा, म्हणजे महाराष्ट्रातला याला मूळ पुरुष म्हटलं जातं, आणि तो त्याच्याच कुळातील असणारा देवराजी राणा दक्षिणेमध्ये आला आणि त्याच्याच पासून पुढं ज्या शाखा तयार झाल्या त्याला आपण भोसले कुळ म्हणतो, म्हणजे जिथं छत्रपतींचं कुळ आहे. आणि त्यानंतर जे घोरपडे आहे, घोरपडे कुळसुद्धा या छत्रपती घराण्याची शाखा आहे. कारण का मूळ हे घोरपडे होते, पुन्हा त्याच शाखेतल्या एका पुरुषानं जे एक सन्मानजनक अशा प्रकारची कामगिरी केली म्हणून त्याला घोरपडे म्हटलं जातं. त्यामुळं भोसले आणि घोरपडे दोन्ही कुळे एकच आहेत. याच्यामध्ये आज आपल्याला पाहायचं आहे की मग याच्यातला या भोसले कुळामध्ये आडनाव कुठले, त्यानंतर याचा वंश कुठला आहे, सूर्यवंशी आहेत का चंद्रवंशी आहेत, गोत्र कुठला आहे, याचं कुलदैवत काय आहे, याचा असणारं देवक काय, या गोष्टीचा या ठिकाणी आढावा आपल्याला घ्यायचा आहे. तर तो आढावा घेत असताना याचं जे मूळ शहाण्णव कुळ आहे तर त्या शहाण्णव कुळामध्ये या भोसले कुळातली आडनावं, ज्याला आपण उपनावं म्हणतो, आपण त्याला पडनाव ही अशा प्रकारचा शब्द आहे, ती कुठली आहेत तर त्याच्यामध्ये उबाळे आहे, ओढाळे, कछवा, कळशे, कडू, घोरपडे, चावले, देवस्कर, धोरणे, नकाशे, पावले, पोल्हार, फले, बनसोड, भट, बोर्डे, भटाले, महाजन, रणबागुल, राव, लोखंडे, विधाते, विरश, सिसोदे, सावंत, हिवराळ आणि सारुपे एवढी नावं या भोसले कुळामध्ये या ठिकाणी मोडत आहेत. म्हणजेच भोसले आणि आत्ता सांगितलेली सावंत असतील किंवा पा चावले असतील, पावले असतील, घोरपडे असतील, कडू आहे, कळशी असतील, देवस्कर असतील, धोरणे असतील, ही म्हणजे आता जी काही वर्णन केलेली नावं आहे ती ही सर्व नावं ही भोसले कुळामध्ये मोडत आहेत. म्हणजे दोघांचं कुळ एकच आहे, फक्त ते आडनावामध्ये त्या ठिकाणी बदल झालेला आहे. हा भाग एकदम महत्त्वाचा आहे. दुसरा मुद्दा की यांचा भोसले कुळाचा वंश कुठला मग, तर भोसले कुळ हे सूर्यवंशी कुळ आहे. त्यांचं जे गोत्र असेल तर ते गोत्र आहे कौशिक गोत्र. त्याच्यानंतर त्याचं जे काही कुलदैवत असेल तर ते आहे शिखर शिंगणापूर आणि त्यानंतर कुलदेवी जी असेल तर ती आहे जगदंबा. त्यांचं विजयी शस्त्र तलवार आणि भोसल्यांचं देवक जे आहे तर ते आहे पंचपल्लव. भोसल्यांचं पंचपल्लव हे देवक आहे. महाराष्ट्रातला मागाय सांगितल्यासारखं देवराजी राणा हा त्यांचा मूळ पुरुष आणि त्याच्यानंतर यांच्या ज्या गाद्या असतील तर त्या गाद्या उदयपूर असतील, मेवाड आहे, सातारा, कोल्हापूर, तंजावर, नागपूर या ठिकाणी या गाद्या तयार झालेल्या आपल्याला दिसतात. तर आजच्यापुरतं की आज आपण इथं पाहिलेलं आहे की शहाण्णव कुळातलं भोसले कुळ, या भोसले कुळातली आडनावं कुठली मोडत आहेत आणि त्याच्यानंतर त्यांचं जे वंश असेल तो सूर्यवंशी आहे आणि त्यांचं गोत्र हे कौशिक गोत्री आहे आणि त्यांचं देवक असेल हे पंचपल्लव आहे आणि त्याच्या जी पोट नावं किंवा पडनावं असतील याची यादी आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर निश्चितच दिलेली आहे. त्यामुळं अशाच प्रकारचे आपल्याला प्रत्येक असणाऱ्या शहाण्णव कुळाचा या ठिकाणी आढावा घ्यायचा आहे. या उपर आपल्याला जर हे पुस्तक जे असेल ज्याच्यातून आपण ही माहिती देतो शहाण्णव कुळाचा इतिहास हे आपल्याला हवं असेल तर फोन नंबरही दिलेला आहे, तर त्याच्यावर आपण कॉन्टॅक्ट केल्यानंतर आपल्याला घरपोच जे असेल पुस्तक त्या ठिकाणी पोहोचवलं जाईल. हाही भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तर अशाच प्रकारे प्रत्येक आडनावाचा आपण पुढे आढावा घेणार आहोत. त्यामुळं आपल्याला विनंती करण्यात येते की सबस्क्राईब चॅनलला करा, आवडल्यास शेअर करा आणि ज्यांनी म्हणजे आणखी आपल्याला या चॅनलविषयी ज्याला माहिती आज पाहिजे असेल किंवा आपल्याविषयी माहिती पाहिजे असेल तर त्यांनी फोन नंबरवर त्या ठिकाणी संपर्क साधायला हरकत नाही. आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.